शेतकरी मित्रांनो, मी Nature care फर्टिलायझर्सचा प्रतिनिधी. आज आपण फुलाजी जनार्दन शिंदे यांच्या हळदीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. एकंदरीत हळदीचा हा एक 5 एकराचा हळदीचा प्लॉट आहे आणि यांनी एक 2 ते 3 वर्षापासून ग्रीन हार्वेस्ट हा खत वापरलेला आहे. त्यानंतर त्यांना काय रिझल्ट आले, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपला परिचय द्या.
नमस्कार, मी फुलाजी जनार्दन शिंदे, राहणार गणेशवाडी, तालुका जिल्हा हिंगोली. मी 2 वर्ष झाले ग्रीन हार्वेस्ट खत वापरतो. मला रिझल्ट असा जोराचा मिळते, कारण की त्याला फुटवे फुटतात आणि नंतर ग्रीन याला पानात रग राहते.
ग्रीनरीसाठी.
त्याच्यानंतर शेंग पण अशी मोठी होते. त्याच्यानंतर आपल्याला जमिनीला पण पौष्टिक असल्यासारखं हे खत आहे.
आणि एकंदरीत तुम्ही किती वर्षापासून ग्रीन हार्वेस्ट वापरता?
हे जवळपास आम्ही 2 वर्षापासून वापरतो आणि याचा रिझल्ट असा भरपूर येते आणि आम्हाला उत्पन्न पण हे होते.
पण उत्पन्नात पण वाढ होते समजा एकरीच्या हिशोबाने.
30 ते 35 क्विंटल एकरी होती.
बरं, आता जे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल तुम्ही खत वापरत आहात ते पूर्ण सिंगल वापरत आहात खत ग्रीन हार्वेस्ट स्पेशल?
हो. हो, आम्ही स्पेशल स्पेशल वापरतो.
बरं, सिंगल, त्याच्यामध्ये कोणतंच खत ॲड नाही समजा, पूर्ण प्लेन.
हं. आता सध्या त्याच्यामध्ये कोणतंच मिक्स करत नाही आम्ही.
बरं,
स्वतः स्पेशलच ग्रीन हार्वेस्ट हे टाकतो.
पूर्ण एकंदरीत 5 एकरासाठी तुम्ही वापरलाय
आपले हे 5 एकरासाठी टाकतो. एकरी 2 पोत्याचा डोस देतो, 2 बॅगच्या हिशोबाने देतो.
एकरी 2 बॅगच्या हिशोबाने. ठीक आहे, धन्यवाद.